या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुरगुड येथील श्री गणेश नागरी सहकारी पतसंस्थेने या वर्षीची दिवाळी खास केली आहे. संस्थेच्या सर्व सभासदांना दिवाळी भेट म्हणून प्रत्येकी 10 किलो खाद्यतेल देण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या पतसंस्थेच्या मुरगुड, गारगोटी, बिद्री आणि केनवडे अशा 4 शाखा असून सुमारे 1,500 सभासद या उपक्रमाचा लाभ घेणार आहेत. स्वर्गीय माजी खासदार सदाशिवराव मंडलिक यांच्या प्रेरणेतून स्थापन झालेल्या या पतसंस्थेने गेल्या काही वर्षात मोठी प्रगती साधली आहे. सध्या 125 कोटींपेक्षा अधिक ठेवी असलेल्या या संस्थेला यावर्षी 1.5 कोटी रुपयांचा निव्वळ नफा झाला आहे. सभासदांच्या सहकार्यामुळे हा नफा साध्य झाल्याचे संचालक मंडळाने नमूद करत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही भेट योजना राबवली आहे. सध्या प्रातिनिधिक स्वरूपात काही सभासदांना भेटवस्तू देण्यात आल्या असून उर्वरित सभासदांना 31 डिसेंबरपर्यंत भेटवस्तूंचे वाटप पूर्ण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात chairman Rajaram Kudve, vice chairman Udaykumar Shah, संचालक एकनाथ पोद्दार, आनंदा देवळे, मारुती पाटील, सुखदेव येरवडकर, प्रकाश हावळ, आनंद जालिम सर, दत्तात्रय कांबळे, रुपाली शहा, रेखा भोसले, कार्यकारी संचालक चिदंबरम एकल तसेच सर्व शाखांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.